विहीर अनुदान योजना दोन हजार पंचवीस योजनेचे उद्दिष्ट.
सिंचनासाठी स्वतःची विहीर बांधता यावी यासाठी सरकारकडून आर्थिक मदत, अनुदान दिली जाते. आता ही रक्कम वाढवून पंच्याहत्तर हजार केली आहे.
अर्ज करण्याची प्रक्रिया. स्टेप वन, MahaDBT पोर्टलवर नोंदणी करा. त्यासाठी MahaDBT dot Maharashtra dot gov dot in या वेबसाईटवर जा. त्यानंतर उजव्या बाजूला न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. नंतर तुम्हाला तुमचे पूर्ण नाव, युजर नेम, तुमचा email I D, mobile number टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी आल्यावर ओ टी पी टाकून खातं तयार करा. स्टेप टू, लॉग इन करा आणि माहिती भरा. युजर नेम आणि पासवर्डने लॉग इन करा. त्यानंतर तुमचं प्रोफाईल भरा. नाव, पत्ता, बँक तपशील, शेताची माहिती. जर माहिती आधारशी लिंक असेल तर ती आपोआप भरली जाईल. स्टेप थ्री, योजना निवडा. शेतकरी विभागात जा. तेथे सिंचन विहीर अनुदान योजना निवडा. पात्रता असल्यास पुढे फॉर्म उघडेल. स्टेप फोर, फॉर्म भरताना लागणारी माहिती. तुमचं नाव, जन्मतारीख, सात बारा आणि आठ अ उतारे, जमिनीचा क्षेत्रफळ, बँक खात्याचा तपशील, मनरेगा कार्ड असल्यास ते, फोटो आणि स्वाक्षरी. स्टेप फाईव्ह, लागणारे डॉक्युमेंट्स. सात बारा, आठ अचे उतारे online, Aadhaar card, bank passbook, photo, MNREGA job card जर असेल तर, सामूहिक विहिरीसाठी पंचनामा, करारनामा जर आवश्यक असेल. स्टेप सिक्स, अर्ज जमा करणे. पूर्ण फॉर्म भरून ऑनलाईन सबमिट करा. ग्रामसेवक, तलाठी यांच्याकडून पुष्टी करून घ्या. अर्जाची प्रिंट घ्या आणि ग्रामपंचायतीला कळवा. स्टेप सेवन, तपासणी आणि मान्यता. अधिकारी तुमच्या शेताची आणि कागदपत्रांची तपासणी करतील. मान्यता दिल्यावर तुम्हाला विहीर खोदण्यासाठी परवानगी मिळेल. स्टेप एट, काम पूर्ण झाल्यावर अनुदान. विहीर पूर्ण केल्यानंतर फोटो, खर्चाचे बिल अपलोड करा.
खात्यात पंच्याहत्तर हजार रुपयेपर्यंतची अनुदान रक्कम जमा केली जाईल.
Subscribe to Trickopedia. Learn more, do more.